नमस्कार मित्रांनो, अखेर काल भाऊचा धक्का सुरू झाल्यावर रितेशने प्रेक्षकांचं म्हणणं खरं करून दाखवलं. संतापलेल्या रितेशने जान्हवीला भाऊच्या धक्क्यावर बसायचं नाही, आत्तापासून तुमची जागा बाहेर असं म्हणत तिला जेलमध्ये टाकलं. जान्हवीसाठी बिग बॉसच्या घरातील गार्डन परिसरात जेल उभारण्यात आला आहे आणि रितेशने दिलेल्या आदेशानुसार आता पुढचा आठवडा जान्हवीला या जेलमध्ये राहावं लागणार आहे. त्यामुळे तिला चांगलीच अद्दल घडवल्याने आता अभिनेत्री व बिग बॉसच्या यापूर्वीच्या पर्वात सहभागी झालेल्या सुरेखा कुडची यांनी आता एक पोस्ट शेअर करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. सुरेखा यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, आज शांतपणे झोप लागेल भावा. आज प्रत्येकाला त्याची जागा दाखवून दिलीत, प्रत्येकाच्या चुका दाखवून दिल्यात, त्याबद्दल धन्यवाद. याचीच वाट पाहत होतो. घरातल्या कुठल्याही सदस्याशी माझं वैयक्तिक भांडण नाही, पण जे दिसत होतं ते खूपच वाईट होता. तुम्ही जेव्हा म्हणालात की अरबाज, निकी आणि ती बाहेर बसलेली जिचं नावही तुम्हाला घ्यायची इच्छा नाही, ते तिघं तुम्ही बोलत असताना हसत असतात, हे खरं आहे. तुम्ही दिलेलं उत्तर लय भारी. मी रितेश विलासराव देशमुख आहे, मला हलक्यात घ्यायचं नाही. ए टीमला त्यांच्या चुकांबद्दल ऐकवणं गरजेचं होतं आणि ते तुम्ही योग्य शब्दातून त्यांना ऐकवलं. बाकी बी टीमची तारीफ करावी असेच ते खेळत आहेत. असा भाऊचा धक्का पाहायला नक्की आवडेल. लव you Riteish भाऊ असे म्हणत अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी रितेशचं कौतुक केलं आहे. तर जान्हवीला झालेल्या शिक्षेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.